नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण झऱ्याच्या पाखऱ्याकडे आलोय मित्रांनो. या गावातील वासरांचा म्हणजे अगदी दत्ता पाटील झरेकर म्हटल्यानंतर सगळी ओळखतीच, पण आता हे नाव आधीच फेमस आहे, परंतु पाखऱ्या या बैलाने यांचं नाव एवढं नावारूपाला आज त्यांच्या घरी आलोय मित्रांनो. आणि या झऱ्याची वासरं उमाटते ते का तर 100% उमाटते. काय हो या भागाचं वैशिष्ट्य आहे, इथली वासरं उमाटणार तर उमाटणारच.
घेते ती चांगली बघून.
नाही ना, पण इथलीच वासरं जास्त करून बघा पळती ती, म्हणजे
नाद आहे सगळ्याच नाही, ज्याला नाद आहे ती पळवाय शिकवते ती. घेणारी माणसं आहे ती.
रानाचा गुणधर्म आहे का आपला इथला कसा, म्हणजे वासरं इथली उमाटते तीच, पण परत
पहिल्यापासून या गावाला बैल वासर घ्यायची सवय आहे.
वासर घेऊन विकायची. आणि पहिला तुमचा मला वाटतं बावऱ्या पण तुमच्याकडचाच आहे का नाही?
बावऱ्या आमच्याच.
बावऱ्या कुठून घेतला?
बावऱ्या खाली जत तालुक्यातला.
जत तालुक्यातला. किती कधी आणला होता तुम्ही?
बावऱ्या?
बावऱ्या किती आणला तुम्ही?
बावऱ्या 39ला.
39,000 आणला. किती किती दिवस होता तुमच्याकडे बावऱ्या?
बावऱ्या आमच्याकडे एक वर्ष.
एक वर्ष होता का? मग बावऱ्याचं कुठं उजेडात कुठं आला बावऱ्या एकदम?
बावऱ्या पेडगावात उजेडात आला.
पेडगावला कोणावर टाकला?
बावऱ्या मला वाटते वाघावच्या निशान संग टाकला.
निशान संग टाकला तिथं त्यानं मला वाटतं राहिला होता ना पेडगावला. मग आबाचं तुमचं कॉन्टॅक्ट झालं, पण आबाचं तुमचं पहिल्यापासून रिलेशन?
पहिल्यापासूनच आहे आमच्या इथल्या आबाने बैल ते हे गदर सर्किट सायको बरीचशीच बैल घेतली आमच्या.
आबान तुमच्याकडचे?
होय.
मग बावऱ्या कसं आपलं विकायचं का ठरलं की बाबा बावऱ्या आबाला दे?
हम्म?
आबाला आबान मागितलं का आपलं कसं?
नाही, आबा ती परशा मागत होत.
हा.
परशा आम्ही काही दिलाच नाही, विकलाच नाही आता.
हा.
तिकडे खाली बांधला झाडाखाली.
हा.
मग ते परशा काही विकायचं नाही म्हणलं आबाला. मग पुन्हा ते आबा म्हणलं मला बैल देऊ लागतोय. मग म्हणलं जेव्हा तयार होईल तेव्हा तुम्हालाच बैल द्यायचा.
हा.
दिला आबाला.
बावऱ्या दिला. बावऱ्यानंतर मला वाटतं ह्योच पाखरे ना तुमच्या दावणीला?
नाही, ती बाजी आहे ना, बाजी पकाचं बाजी पोहत होती मुंबईत आता पोहत.
बर बर बरोबर. बाजी आता त्यो प्रकाश शेठ सुळे आणि ते बबन यमगरच त्यांच्याकडे त्यांचं नाव ती मोबाईल आता सचिन शेटकडे पळत होती बाजी.
हम्म, हम्म.
त्यो तुमचा बैल?
हो.
बावऱ्यानंतर त्यो तयार केला.
हम्म.
त्यानंतर मग पाखऱ्या.
हा, अजून एक बैल तयार झालता वासरू.
हा.
असं नावात यायचं तवर जरा त्याला काय झालं एकाएकीतच मरलं.
म्हणलं म्हणजे ह्या दावणीचा गुणधर्म आहे हो. मला वाटतं बरीच वासरं आतापर्यंत तुम्ही मला वाटतं एक 40 वासरं तर तयार केली असतील एक नंबरची.
होय, आमच्या 40 वासरं तयार झाली नाही ते आम्ही 10 भर तयार केली, बाकीचे प्रत्येक आड्यात आहे ती.
हम्म.
एक 4-5 4-5 बैल पळते ते आपली.
तुमची तुम्ही पण
म्हणजे आम्ही शिकवलेली नाही, ती आमच्यापासून गेलेली त्यांनी शिकवलेली.
हम्म. वासर कुठं आणता तुम्ही?
हे असं जत्रा जत्रेवरनं.
बघत. हा हा. जत्रेवर हा.
असं घरगुती फिरून.
काय हो, पाखऱ्या कुठून आणला होता काय?
पाखरे जतच आहे.
जतचा जत भागात ना? किती किती महिन्यात आणला?
पाखरे एक वर्षाचा होता.
एक वर्षाचा. शिकवलं नव्हतं का?
नाही नाही.
किती कसं शिकवलं काय बरं आपलं गाडीला चालवाय पहिल्यांदा?
आम्ही अवताला आधी झोपतो, नंतर पुन्हा छकड्याला झोपून फिरवायचं, पुन्हा हलक्या बैला संग फेरा टाकून
हा, आधी बघायचं किस्त पळ आहे काय. बरं, पाखऱ्याला तुम्ही पहिल्यांदा कुठं आला, म्हणजे हे गुलालात कुठे गेला पाखऱ्या पहिल्यांदा?
तसं आम्ही इकडं म्हणजे गेल्या वर्षी तिकडे ते ह्याला मैदान चालतं का मसूर जाडेल,
हा, वरकुटे.
तिथं गट, हा गटाला राहिला,
हम्म हम्म
सेमी फायनल झालं नाही. मग दुसऱ्या दिवशी मग आम्ही पळायला गेलोच नाही.
म्हणजे कशाला बारका आहे.
हा, पुन्हा तसं 2-3 वेळा गटाला पळवायचं, सीमेला पळवत नव्हतो असं जाणवत होतं.
हम्म हम्म
पुन्हा गटाला पळवून एकदा सीमेला पळवलं, एकदा फायनलला पळवलंच नाही
हम्म
असं.
म्हणजे दुसऱ्या दिवशी असलं तुम्ही जात नाही एकदा परत भलं सेमीला जरी पळवलं तर दुसऱ्या दिवशी फायनल जायचं नाही.
नाही नाही, डबल एकदाच. नाही
काय विषय हो, म्हणजे दुसऱ्या दिवशी का ताण नको बिनकामाचं बैलाला?
नाही, काय ताणाचा फरक म्हणजे तसं वासरू आहे ना आपलं, एवढं ताण द्यायची काय गरज आहे.
बरोबर आहे. किती दिवसात ना
महत्वाचं म्हणजे आम्ही डबल पळवत नाही. मी गाडी एकदा पळवली, मार खाल्ला की माघारी आणतो. डबल दुसऱ्या बैला संघ तिसऱ्या बैला संघ कवाच पळवत नाही.
एकदा गटाला मार खाल्ला की आपण ओळखून जायचं काय विषय?
घरी यायचं नाही नाही, गाडी राहील फायनल घेईल त्याचा विषयच नाही, घ्यायचंच नाही डोक्यात.
हा,
एकदा मार खाल्ला की आपलं भरून यायचं.
हे पहिल्यापासून नियम तुमचा.
हो
बरं, आता बावऱ्या तिथं राहिला ना आपलं काय ते पाखऱ्या. पाखऱ्या आता फलटणच्या मैदानाच्या आधीपासून उजेडात आहे, पण फलटणच्या मैदानात जास्त आला.
हो.
आधी कुठल्या मैदानात एक नंबर केला?
फलटण मग तसं ते हेच ठाण्यात 2 नंबर केला, पुन्हा पुण्याच्या नागठाण्यात 1 नंबर केला.
नागठाण्यात कोणाबरोबर? नागठाण्यात कोणाबरोबर होता काय?
सुंदर संघ जीवनच्या.
जेवण ड्रायव्हरच्या सुंदर सोबत आहे का नाही नागठाण्यात? आणि मग मला वाटतं फलटणला पण तीच गाडी आणली ना तुम्ही? काय व्हायच्यात घेताना काय काय बघितलं तुम्ही?
काय बघायचं, जे आहे ते सगळं जतल्या तर असावं लागतंय.
पळायला म्हणलं.
हा, पळायचं म्हणल्यानंतर जरा पायाला वाकडं चालत नाही, स्टेट पायाचं असावं.
हा, पण तुम्ही असे वासरू घेतानाच आपलं चांगलं घ्यायचं बघून, बटील नाही पाहिजे,
हो हो, बावरा पिवरा असल्या तर चालतो, बाकी शरीरात काय वाकडापणा नसावं.
म्हणजे पळायचे आणि पायात मजबूत असावं.
ते आता आहेच की असते. तुम्हाला वाटतंय का आता म्हणजे रुडकीच आहे ती, पण शरीराने चांगली.
शरीराला चांगले पाहिजे ते. कसं झालं परत आता मला वाटतं बुलेटच्या मैदानात एक नंबर केला महाबळेश्वर वाडीला, कसं नियोजन केलं ते?
नाही, पायरा झाला, पळवली इथं, पुन्हा चांगली गाडी पळाल्यानंतर मुंबईला गेलो आम्ही.
मुंबईला कसं नियोजन लागलं काय?
मुंबईला ते इथं इजू काळे म्हणले जाऊया आता मुंबईला, शेवट 1-2 फेरं काढून यायचं त्या.
हा.
संदीप भाई बोलवते ती, मग आपलं गेलो पहिल्यापासून दुसरी खात्यात.
संदीप भाईची पण तुमची पण दुसरी सगळे युजू काळे, संदीप भाई, तुम्ही म्हणजे ही टीमच तुमची एक प्रकारे.
हो. नाही, टीमचं काय सगळीच दोस्तच आहे, मित्रमंडळ आपले.
म्हणजे मित्रमंडळी.
गाडी क्षेत्रात नाही बघा, कुठलंही गाडीच्या क्षेत्रात मैत्रीपूर्णच सगळं असावं.
महाबळेश्वर वाडीत ज्यावेळेस गटाला पळली गाडी त्यावेळेस अनेक लोक म्हणले हीच गाडी एक नंबर करणार, गटून पळालेली वास. दोन्ही पण दुसरी आहे नाही.
हा, हे तुझा ती आदत आहे.
अर्जुन आदत आहे अजून. हा? कसं पळतंय ते बैल?
चांगलं पोहतंय.
ती बैल नक्की कुठला? तिकड संभाजीनगरचा होता.
संभाजीनगर.
मग कुणी उतरवला इकडे?
ती बापून उतरलं ह्याच्या.
vadaki.
हा.
ते पायरा कसा युजू काळेंनीच केलता?
हा.
बर, ही गाडी इथं गटून पळली मला वाटते महाबळेश्वर वाडीला. आता किती किती मैदान पळाली ती गाडी?
महाबळेश्वर वाडीत नंतर दोन मैदान पळाले मुंबईत.
मुंबई दोन मैदान. कुठली कुठली मुंबईत पहिली कुठली शर्यत केली?
मुंबईत खिडकाळी आहे ना, खिडकालीत पहिली शर्यत झाली. पुन्हा काय ते ध्यानात येणं माझ्या.
बर. तिथं कोणाबर केली पहिली?
पहिली केलेली काय ते बैलांना गुगलीन सुंदर.
गोगलीन सुंदर तिथं जिंकली गाडी. मग परत मोठी शर्यत तुम्हाला माहित होतं का बकासूर आणि इकडं हे आहे ती, म्हणजे बकासूर आणि मला वाटतं बकासूर बकासूर हा? वजीर आणि हे शर्यत आपली एवढी मोठी जमली असं तुम्हाला माहित होतं का?
नाही नाही, आपल्याला मुंबईत काय देणं घेणं हो. मुंबईत आपण जायचं त्यांच्या अंदाजाने त्यांनी गाड्या पळवायच्या, त्यांची कोणी कोणाची कोणी फिरवते त्याचं काय.
हा हा.
आपण बैल घेऊन जाणे, मोठ्या बैलांची मोठी शर्ती होत असते तिथं.
हो.
ती काय बारक्या शर्ती कोण धरू शकते का ह्यांच्या? नाही, मोठ्याच शर्ती फिरते.
नाही. बर, काय विजयानंतर कसा माहोल होता काय?
मग या ती मुंबईवाल्यांचा जल्लोष त्यांचा काय,
आपल्या आपण त्या भागातच पण आपली बैल घेऊन जायचा विषय संपला.
आपली बैल घेऊन जायचं आपण पळा म्हणजे.
पण पाटील कधी तुम्ही विजय केला आणि कधी असं तुम्ही नाचलाय असं म्हणजे बघितलं नाही मी कधी. बाबा कधी
काय नाचायची गरज आहे? बैल पळायची ते आपण का नाचायचं?
<laughs> तीच विषय आहे. कधी असं बाबा बैल पळालाय, बैल आहे का नाही का, म्हणजे काय काय लोकांना तुमच्याकडे म्हणजे आता बैल पाखऱ्या असून तुमच्या एवढं हे असून किंवा प्रत्येक मैदानात पण कधी असं हे नाही, कधी गर्व नाही.
हा, कशा बाय करायचं हो गर्व?
बैल पळते ते आपण नाही.
बैल पळते ती, आपण पळतोय.
कसं स्पीड कसं लागतंय मुंबईला, कसं पळतंय म्हणजे?
इथल्यापेक्षा मुंबईला पीड असं वाटतंय आम्हाला.
होय का? ती रानात आपल्या रानात काय फरक आहे हो?
ते जरा रान कठीण राहतं, खालनं मार लागतो. आपल्या रानाला मार लागत नाही खालनं.
खालनं म्हणजे असं नाक्याला
हा, लय मार लागतो त्या रानाला.
पण वासराला पळायला चांगलं का कधी?
हा,
वासराशनी जास्त पळायला चांगलं बैलापेक्षा का कसं?
कसं आहे माहिती आहे का, तर बैल पब्लिक महत्वाचं असं अंगत गेलं पाहिजे, सगळ्यात महत्वाचं मुंबईला.
चिरत पळ. पब्लिक.
पब्लिकाला गाडी पाळणारीच तर पळते.
बर.
ठाम.
शी पण पळत ना पब्लिक ना?
हो, पळतंय की.
याला आत ना पण दोन्ही शरीर मला वाटतं अर्जुन बाहेर होता ना?
हा.
शिव पण
म्हणजे त्याचं कसं अर्जुनचं ठाम झालंय बाहेरचं. आम्ही अजून म्हणजे मोठ्या असे लय पब्लिकात बाहेर गाठला नाही.
पण हे पब्लिक हो का?
आपल्याकडे पळतो पब्लिकला. हो.
पब्लिक काय अडचण नाही.
म्हणजे येळ पडत तर आता मग एक पाच सहा शिर्ती झाल्या नंतर पब्लिकनं टाकला तर पळणार.
म्हणजे हे जे ते त्यात गुण आहे ते पळायचं पब्लिकनं.
हा
पण कसं होतं आता काय गरजच नाही पडली म्हणजे मुंबईला.
हा, गरजच नाही ना मुंबईला.
काय पाखऱ्याचं वैशिष्ट्य काय आहे पाटील अजून?
वैशिष्ट्य काय, बारीक इमारत बारीक, कीर्ती महान करते त्याची काय, बारीकच आहे बैल, काय एवढा मोठा नाही.
मोठं नाही बैला, शांत आहे पण असताना लय.
शांत आहे, शांत.
दुसऱ्या वयात थोडं म्हणजे ॲग्रेसिव्ह असते, पण हे आप्पा आदतपासून तसंच आहे.
पहिल्यापासून तसं आहे.
ह्या भागातली वस्त्र पण पाटील उमाटते ती, ह्या विषय नाही बोलला तुम्ही.
हम्म?
ह्या भागातली जी वस्त्र आहेत ना आपल्या रानातली, रानाचा विषय का काय कोण असतो पण ही वस्त्र.
हं. रानाचा विषय नाही, ही सगळी म्हणजे आमच्या झऱ्यात आता भरपूर म्हणजे ऐकणारे घेणारे आहेत. बाहेरनच वासरू आणते तिकडचे.
आहे का?
खाली पंढरपूर, सोलापूर, जत, <coughs> चिडचण.
आता बावऱ्या धनगर केला बरोबर का? काय सांगताल त्याचं वैशिष्ट्य काय सांगताल?
बावरेच.
हा,
अशीच म्हणजे घ्यायची हो कलर मध्ये.
नाही नाही.
आता बघा कसं आहे, कोसा चित्रा मोरकाना कलर काय थोडं का हरणा असतोय काही काचा.
हा
आता ह्याचा हरणा आहे, त्याचा एकदम कोसा आहे.
हा हा.
असं असं कलर जात आपली बघून घ्यायची, दुसरं काय. मग कलर काय येत जात राहतो. आता ह्याला हरणा आलाय, काय कोसा येणार थोडा, पुन्हा पुन्हा हरणा होणार. हे बैलांचं कलर ती वर्षातनं दोनदा बदलतात.
चेंज होतो.
हो.
पण पांढरं जे पांढरं खेळणार आहे, ही पांढरं आहे म्हणजे जे वाईट आहे ते उन्हाळ्यात लय चालतं, हे खरं आहे का? उन्हाला लय चालतं
वाईट असं कोण म्हणलं?
असं अनेक लोक म्हणतात. ह्या विषय काय म्हणतात?
नाही, तसं काय नाही, काय नाही. उन्हाळ्याला पावसाळ्याला हे केल्यावर कशात बी चालते, त्याच काय अडचण नसते.
पावसाळ्यात उन्हाळ्यात पण ही जी बैल आहे ती म्हैसुरी बैल, आपण म्हैसुरी बद्दल काय सांगतात?
हम्म.
म्हैसुरी तुम्ही पांढरं म्हैसुरी मला
आता मैसुरीत आपण त्याच्यात पडलो नाही का, घेतलाच नाही.
तीच काय लोक म्हणजे की म्हैसुरी म्हणजे हे कसं आपलं कुठं पावसाळ्यात उन्हाळ्यात कुठं टाकेल तिथं चालतंय, पण म्हैसुरी उन्हाळ्यात थोडं तापतं, म्हणजे ज्यावेळेस काळ्या अंगाला सूर्य ही होतो म्हणजे त्यावेळेस ते तापतं लय, उन्हात चालत नाही लगेच, दमतं लगेच उन्हात.
हो. हम्म. तेवढा त्यांचा काय आपल्याला अंदाज नाही. आपण खिलार बैल घेतो, म्हैसूर आपण कवा आणलेच नाही.
बरं, बैल बघताना काय काय बघितलं पाहिजे बाबा आपण? तुम्ही बघता, तुम्ही आता एक प्रकारे प्रसिद्ध व्यापारी आहे ह्या.
आता काय ही पळणार येते का ही कसं आहे दिसताना अशी दिसावं लागते चांगली. ही एक आहे.
पण काय मुख्य बाबा पाय म्हणा छाती म्हणा कुठ?
अरे दुसरा पांढरा कुठं गेला?
ती पांढरं दिसते ना एकदम, त्याला कलर येऊन जाणार त्याला. ते बघा कसं आहे, एकदम रोड काय इकडे या नारळाच्या झाड.
नारळाच्या.
हा, असं.
पण पाळणारी वस्तू जे आता अनेक लोक
आता तसंच होतं हे पाखऱ्या सुद्धा.
हा?
ती पाठीमागं रोड काय का नाही तसंच होतं.
घेताना कितीला घेतला याला?
46,000.
46,000. त्याला सगळ्यात जास्त मागणी झाली का आली, किती झाली मागणी काय?
हे बघा, ज्याच्या त्याच्या
दृष्टीत
ज्याच्या त्याच्या हे जी किंमत कोणी करू शकत नाही. जमिनीची आणि बैलाची ही किंमत कोणालाच होऊ शकत नाही.
बरोबर आहे.
आपल्याकडे किती पैसे आहेत आणि किती आवक आहे आणि बैल मागायचं ज्याची ते ठरवते. तर आपण कसं म्हणायचं ह्यानं एवढ्याला मागितलं, त्याने तेवढ्याला मागितलं.
तरी पण उत्कृष्ट त्यातल्या त्यात किंमत सगळ्यात जास्त झाली.
आपण मागितलेलं सांगू शकत नाही
मागितलेलं
मी. सांगणारच नाही कोणाला.
म्हणजे
कुठल्याही मुलाखतीत मी सांगितलंच नाही माझा एवढ्याला बैल मागितला म्हणून.
हा हा
काय सांगायची गरज सांगा बघू.
त्याच्या वस्तूची किंमत प्रत्येक जण वेगळी
आपल्याला ज्याला आपल्याला घ्यायचे तेवढी आपण घेणारच. असं.
भूक आहे तेवढी माणसानं, म्हणजे कसं होतं बैलाची
कसं आहे, ज्याच्या त्याच्या हिशोबाने ज्याची ती मागणार हो. सगळी माणसं सारखी येते का मागणारी? मग आता हे आम्ही बाजारात घेतला होता. त्याला कोणी 30,000ला मागितलं असेल, कोणी 40,000ला मागितलं असेल, आम्ही 46,000ला घेतला. म्हणजे त्या मालकाला पैसे झाले शेवट दिला का आम्हाला?
बरोबर आहे. सगळ्यात जास्त तुमचे आपल्याला बाबा त्याची भूक असेल, बाबा एवढ्यापर्यंत आलं पाहिजे.
असं आहे. हा.
कोणी 25,000 मागितलं असेल, कोणी 40,000 रुपयाला मागितलं असेल.
कोणी 10ला मागितलं असेल. बाजार आहे.
बर.
असं आहे.
बरं, विजू काळे विषय काय सांगचाल? विजू काळे.
नाही, बैलगाडी क्षेत्रात जुना माणूस आहे, तिचं काय सांगायचं.
आबाजी तुमचे ओळख कुठे झाली काय शेवाळे आबाजी?
ही जुकाळ्यापासूनच आमची आबाजी ओळख झाली पहिल्यापासून, म्हणजे बरेचसे दिवसापासून ओळख आहे.
होय का?
हो.
पुढे पुढे चौसा रंगात ही मारणार का वाटतंय तुम्हाला?
मारणार ना, जात नाही. 100%.
म्हणजे मुशीत आल्यानंतर ह्या बैलाचा ही नाही
म्हणजे मार्कापणा त्यांच्यात राहणार, पण ती मालकाला वळखणार. ज्याच्यात हे जात कसं आहे, एकदम अंगावर येणार, पण अशी शिंग सुद्धा लावणार नाही.
हा, मालकाला.
आमचा परशाद एका कासऱ्या उजा आहे, ती असं पळून अंगावर येते, गट उभा राहायचं न बेता, माग सरते.
जर बेलं की जास्त म्हणजे
बेलं की ती मोरी माग येते.
म्हणजे ह्याचं हे असतं, अंगावर जरी आला तरी मालकाला मारणार नाही.
मारत नाही.
काय सांगता बैलगाडी क्षेत्राविषयी? काय सांगता?
ते बी कसं आहे, शिक्षणवर राहतंय. दुई कासऱ्यान बांधणं, एका कासऱ्यान बांधणं, एका कासऱ्यान बांधणारा बैल लवकर मारायला शिकत नाही.
होय का?
म्हणजे नेहमी एका कासरावर बांधलं पाहिजे. ती एका कासरानं बांधल्यानंतर शिंगाचं वाटोळ करते ती म्हणते ती, ही खरं आहे का? घास.
ती तसं घासायसारखं बांधाय नाही हो.
बांधताना खुटीला
खुटी जाम बांधायची खाली ठोकून बांधायचं.
किती दिवसांना काढता तुम्ही?
10-15 दिवसात.
बैल काय काय लोक 8-8 4-4 दिवसाला काढतात.
काढणार का ज्याचे त्याचं हे जेवढ राहते की सगळे सारखे आहे ते का.
आता बैलगाडी क्षेत्रात किती दिवसात काढावा असं म्हणतोय मी.
कसं आहे, चौसा बैल होस तर त्याला लय ताण देऊन चालत नाही. चौसा झाला की तुम्ही 4 दिवसाला 5 दिवसाला पळवू शकता. आदत मध्ये तर तुम्हाला सांगतो का आम्ही एक महिन्यात नाही एकदा पळवतो.
महिन्यात नाही एकदा.
हो. आता दुसरा झाल्यापासूनच त्याला एक 10 दिवसाला पळवायला लागलो, 10-12 दिवसात 15 दिवसात.
त्याची हे जी आटी तटीची लढत कुठली बाबा तुम्हाला आवडली बाबा ही बाबा या मैदानात भारी वाटलं एकदम?
तसं काय नाही, कशी आटी तटीची फलटणमध्ये शिमी आमचा एक नंबरचा झाला.
हा.
काल मामरसरवाडीत सगळ्या शिमीला 5 गाड्या फायनलच्या टाकल्या.
हा.
<coughs> असे लढत होते त्याची. मग त्याच्यात आता आपण नंबर काढायचा आहे, कवा मार खायची कवा त्याचं काय नाही.
कालची जी शर्यत मुंबईची झाली ती किती किती गोंड्या होती काय ती काय माहितच नाही.
तेवढं आपण कशाला बघत बसायचं त्यांचं त्यांचं
आपण फक्त बैल घेऊन जाय.
आपण फक्त बैल घेऊन गेलो.
आता पुढचं नियोजन काय आहे गाड्याचं?
पुढचं आता काय जाऊ, इथं शर्ती आपल्याकडे होणारच. बिनजोड होते की पावसाळ्यात चालू.
पाटील आता एक कसं होतं, बिनजोडनं वैर निर्माण होतं असं लोक म्हणते, ते खरं आहे का?
नाही, ते त्यांच्याकडे होते ना, आपण कशाला बिनजोड काय?
नाही नाही, हे खरं आहे का? पण वैर निर्माण होतं, वैर एक निर्माण होतं असं वाटतंय का तुम्हाला?
हम्म?
हे खरं आहे?
नाही, कसं आहे बघा, वैर करायची काय गरज नसते ना.
तुम्ही आता घेऊन जाता तुमचं काय देणं घेणं. बैल पळते त्या.
तुम्हाला वैर करायचं तर शर्यतच धरू नका ना. हा, वैर करायचं शर्यत धरू नका ना.
हम्म? बरोबर आहे की.
हा, वैरच एकामेकासंग करायचं तर शर्यतच धरायची नाही. आणि मजानं धरायचे, पैसे लावायचे, ही हार जीत राहते. पत्या पानावर मेंढीकोट खेळताना 10-10 रुपये ठेवून खेळते ते का नाही? मग ती काय वैर होते का?
बरोबर आहे. नाही.
10 गेलं असंच आहे, खेळ आहे.
हा.
वैर करायची काय गरज आहे माणसानं?
आणि एक ज्यावेळेस आटीतटी लढत होती किंवा घासून शर्यत होती की वैर नक्की होतंय कशानं मग हे?
कशा बाय तर करायचं नाही. घासून झाली, फुटानं मरली, 2 फुटानं मरली, मार खाल्ला ना, त्याच्यात कशाचे?
पण मार खाल्ल्यानंतर जे आता घरी जाते ती बरोबर, ती त्यांनी काय शिकलं पाहिजे? ज्याने आपण आज मार खाल्लाय काय शिकलं पाहिजे?
आता त्यांचा बैल किती पट पळतो, त्यांनी त्यांनी त्याचा विचार करून त्यांनी दुसरा बैल घेऊन पळवायचा, किंवा त्यांना नादच आहे त्यांनी दुसरा बैल चांगला घालून पळवायचा असं करावं लागतं.
बरोबर आहे की. ती नाही म्हणत मी. आपण जे आता अनेक लोक आता तुम्हाला सांगतो एक मला वाटतं 400 300 200 गाड्या येते बरोबर?
होय.
त्यातल्या 7 7 दोन्ही 14 14 बैल फक्त फायनल राहते ती, बाकीची घरी जाते ती.
हा, गरज आहे.
त्यांनी काय शिकलं पाहिजे बाबा, काय केलं पाहिजे उजेडात यायचं म्हणलं तर बाबा आता कसं काय काय सेमीला 2 नंबरला उतरते ती, टाकाटाकीत उतरते, त्यांनी काय शिकलं पाहिजे?
नाही, मोरल्या बारीने ती मारते ते ना चांगला एखादा म्हणजे त्याच्यातला चांगला बैल पळालाय, त्यानं बैल बदलावा, दुसरा टाकावा, चांगली गाडी पळवायचा प्रयत्न करायचा, दुसरं काय. आता कसं आहे, आता अड्डच ज्या त्या पट्टीने होतेच की सगळं अड्डच आहे. कुठं लाख रुपये बक्षीस आहे तर मोठ्या गाड्या होत्या त्या, काय 50,000 आहे तर बारक्या गाड्या जमा होत्या. ज्याच्या त्याच्या पट्टीने ज्याची त्याने खेळावं असं.
नाही नाही, अनेक लोक असे पण म्हणतात बाबा मोठ्या मैदानात खेळा, बारक्या मैदानात खेळा. मैदान खेळताना मोठ्यात खेळावं का बारक्यात खेळावं?
नाही, ज्याच्या बैलाच्या हिशोबाने खेळावं. आपल्याला जिकडे मोठ्या गाड्या गावत नाही, आपण बारकं मैदान खेळायचं.
बर, सुरुवातीला गुलाल
आम्ही सुरुवातीला बारकी मैदानच खेळत होतो, मोठ्या मैदानात गेलो.
आपल्या बैलाची कुवत ओळखावी.
हा,
पण आता तेवढी वासराची ओळख करून द्या सगळ्या. सगळ्या शी कुठून घेतले काय?
ही माडीगाळमध्ये घेतले.
माडीकर कितीला घेतले?
ही 30,000ला घेतले.
30,000. बर, काय बघितलं काय ह्याचं नाव काय ह्याचं?
नाव कशाला अजून ठेवले,
<laughs> नावच नाही. अशी किती तिथे किती नाही.
मग त्याला काय गिरायक आलं की उद्या त्याला विकलं.
हा हा, म्हणजे कुठली पण म्हणजे बाकी बावरा बिवरा असला तर चालतो, फक्त पायाला बियाला नीट पाहिजे असं का? हे बघूया. नेहमी सगळी वासर एका दाव्याला
हा एखादा
शे कुठून घेतले हो?
येऊन देत नांडले.
उमदीतनं. बर, शोगडी लंपीत गावला का काय?
हे ते पहिल्या मालकाच्यात लंपी आले
किती घेतले काय?
हे 35,000ला.
35,000. आणि हे तुम्ही म्हणता ह्या जगात होतं बरोबर का? पाखऱ्यासारखं. ह्याचं हे किती महिन्याचं आहे हो?
ही 14 महिन्याचं आहे.
14 महिन्याचा. लय रोड का? पण काम करणार आहे.
करणार की.
सुरुवातीला पाखऱ्या पण असं होतं.
हो,
शे किती घेतलं काय?
ही 29,000ला घेतले.
29,000. की आता पण पाटील किती वासरं आली असतील तुमच्या दावणीला गेली असतील
भरपूर आहे, काय आता ते सांगावं.
मोजमाप नाही. ही पाडी आहे होय. दावणीची जरा शिपाडी पाटील कुठली जात कुठली?
ही खिलारच की.
खिलार काळी.
हा, काळी खिलार.
शी कुठून घेतलेली काय?
ही विजापुरात असं म्हणजे असं एका कसायवाल्यानंच मला वाटतं घेतली असेल, गाडीला बांधली होती ती, येता त्या दिसल्यावर ना आम्ही घेतले.
म्हणजे आपलं तिकडे जाण्यापेक्षा आपल्या दावणीला.
ना आम्ही त्याला म्हणलं काय पैसे दिले, ती म्हणला 25,000 द्या. मी म्हणलं 18,000ला द्या, मग त्यानं दिले.
हा हा हा.
थोडक्यात तिचा जीव वाचला एक प्रकारे. चांगली आणि इकडं काळ्या ह्या ह्या कलरला पण लय महत्व आहे, काय विषय?
महत्व आहे म्हणून जातीचे नाही, जात ह्याच्यात बी राहते ना. ऍक्टिव्हपणा पाहिजे. कांबळ काळ्या असल्यावर त्याला कांबळ घळघळीत खाली बा असं सुकवून त्याला काय करायचं? त्याला आहे का कांबळ? त्याचं चव कसं आहे, कान ही बेगा शिंगी किती बारीक आहे ते. कसं आहे, त्याला लहानपणी ते सगळं बांधलं नसल्यामुळे ते शिंगाची ती पण आलाय.
हे झालं. ते
हात पाय बघा.
बुजार पहिल्या लय बुजार असला, आता थोडं मला वाटतंय हे.
लांबडापणा.
अजून कुठं आहे परश्या?
परशा.
श्या आबा मागत होता का बैल?
हा.
त्याचं नाव काय?
परशा.
परश्या. त्या काळात लय गाजवली गाडी ना?
हे बिनजोडच्या काळात बंदीच्या टायमाला लय टॉपला पळाले.
म्हणजे अजून
त्याला आम्हाला पायरा एक नंबरचा कवा झाला नाही.
हं?
आम्ही 3 नंबरचे बैल घेऊन 1 नंबरच्या गाड्या मारल्या.
3 नंबर.
हा.
कुठला पण बैल घातला तर मला वाटतंय
गाडी बांधूनच पळत होता.
ह्याच्यावर गाडी बांधायची. आता वासर विसर शिकवता का ह्यानं काय नाही?
नाही नाही नाही. आम्ही ह्याला कवाच वासर शिकवायला घातला नाही.
कारण गडी
ही फेऱ्याला सुधीने पळतच नव्हतं.
शिवबैल म्हणजे दिलाच नाही तुम्ही एक?
नाही नाही.
अजून पण ते किती वय वय यायचं?
त्याचं वय आता 10-12 वर्ष झाले असतील.
अजून पळू शकतो का ह्यो?
होय.
काढत नाही?
नाही नाही. अजून किती भुसारपणा ताव आहे बघा.
हा.
अजून कोणाची गाडी एका फेऱ्याला मारेल ती.
पहिल्या फेऱ्याला.
होय.
पण आता काढायचं बंद केलं पाटील, काय विषय?
हा नाही, ते त्याचं शरीर साथ देना हो. मागं डागलाय नव्हता, लय प्रयत्न केलं.
काय होते त्याला नक्की?
हम्म?
मी एका फेरायला नाही ऐकणार अजून कोणा.
नाही.
आता वासरं शिकवायला आपले दुसरं बैल आहे.
दुसरी बडाव बैल आहे ती आता.
पण
ते आपल्या अवताला त्यांना चालाय शिकवायसाठी.
मस्त मस्त काम एवढी बसतीवर.
मसर लय रे ती.
अवताला बिवताला. पण बैलाच नाही वासरांनी शिकवाय पण आपलं चालू आहे
होय होय. छकड्याला चालाय शिकवायची आणि अवताला चालाय शिकवायची त्यांच्या संघ.
आता मग
पुन्हा एखादा फेरा टाकाय न्यायची त्यांच्या संघच पहिला.
होय.
पहिला.
बैलाला म्हणजे पाखरेला दूध असतं.
होय होय.
दूध म्हणजे काय काय लोक म्हणजे दुधानं हे होतं ते होतं, दुधासारखी शक्ती नाही कशाला, टोनिंग नाही दुधासारखं.
नाही नाही, दुधासारखी ताकद कशातच नाही.
ज्या बैलाला आपण समजा दुधाची सवय नाही ते आता कसं एकदम पाजून
ज्याला नाही त्याला नाहीच की, पण ज्याला जी पितं त्याला पाजायचंच जे हा जबरदस्ती करायची नाही हो.
हम्म.
हे दुधासाठी म्हशी?
हा.
वासरला आता पाचताय का दूध सगळ्याच?
सगळ्या वासरांना नाही, पाखऱ्याला तेवढं. सगळ्याच कुठनं पाजायचो आपल्याला तेवढं ते परवडलं पाहिजे का नाही?
नाही, मजबूत.
हा.
बरोबर आहे की कुठलं पण म्हशी मला वाटतं 60 रुपये लिटर दूध आहे.
हम्म?